मराठी चित्रपटसृष्टीमध्ये गेल्या काही वर्षात अनेक सुंदर, मनाला भिडणारे आणि एकाच वेळी हसवणारे सिनेमा आले. त्यातला एक ताजा आणि हृदयस्पर्शी मोती म्हणजे घरात गणपती. ही कथा आहे गोव्यातल्या एका छोट्याशा खेड्यात राहणाऱ्या कुटुंबाची. या कुटुंबाची 124 वर्षापासून चालत आलेली परंपरा म्हणजे गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना आणि सलग 7 दिवस मोठ्या जल्लोषात साजरा होणारा उत्सव. या परंपरेशी भावनिक नाळ जुळलेली आहे घरातील ज्येष्ठ आप्पा म्हणजेच शरद भुताडिया, माई म्हणजे Sushma Deshpande आणि भावंड, नातवंड आणि गावकरी सगळ्यांची. मोठा मुलगा भाऊ म्हणजे शरद माने शेतात कष्ट करतो आणि आप्पा माईसोबत गावात राहतो. धाकटा मुलगा शरद म्हणजेच अजिंक्य देव मुंबईत स्थायिक झालेला असून चांगला स्थिरलेला आहे. त्याची पत्नी अहिल्या म्हणजेच Ashwini Bhave, मुलगा केतन म्हणजेच Bhushan Pradhan जो दिल्लीला जॉब करतो आणि मुलगी नेहा दरवर्षी गणपतीसाठी गावाला येते. कुटुंबात अजून एक महत्त्वाची व्यक्तिरेखा म्हणजे कुसुमात्या, ज्याचं पात्र निभावलं आहे Shubhangi Gokhale यांनी, जिचा संसार टिकलेला नाही आणि तिचा मुलगाही घरात आहे. पण यावेळी गोष्ट वेगळी होते. मुंबईत राहणारा शरद आणि त्याची पत्नी अहिल्या, मुलगा केतन आणि मुलगी नेहा गावाला येतात आणि केतनसोबत एक खास मैत्रीण कृती आहुजा. केतन आणि कृती लग्न करू इच्छितात, पण पारंपरिक विचारांच्या कुटुंबात ही गोष्ट सहज मान्य होईल का? त्यातच आर्थिक अडचणींमुळे गणपतीचा सण 7 दिवसांऐवजी 1.5 दिवस करण्याचा निर्णय. आणि इथेच उफाळतात भावना, ताणतणाव आणि नाती जपण्याची खरी कसोटी. घरात गणपती हा फक्त सणाबद्दलचा चित्रपट नाही, हा आहे पिढ्यांमधला दरी कमी करण्याचा, जाती धर्मांच्या बंधनावर मात करण्याचा, लिंग समानतेचा आणि कुटुंबातल्या नात्यांच्या गोडव्याचा उत्सव. दिग्दर्शक लेखक नवज्योत बांदिवडकर यांनी अगदी भारतीय आणि मराठी संस्कृतीचा सुगंध असलेली कथा, जबरदस्त संवाद आणि मनमोहक दृश्यांनी सजवलेली आहे. आणि विशेष म्हणजे श्री गणपती बाप्पांना आवाज देणारे दिवंगत अतुल परचुरे.
तू द्यावे समाधान तुकोबाराया. अहो खरंय तुमचं. काय आहे, शेवटी जरी देव असलो तरी जिथे समाधान, एकोपा, आनंद, तिथे क्षणभर जास्तच रेंगाळतो मी.
त्यांच्या आवाजाने सिनेमाला वेगळीच ऊब मिळते. हा सिनेमा तुम्हाला हसवेल, डोळे पाणावेल आणि शेवटच्या फ्रेमपर्यंत मनात रेंगाळत राहील. तर जर तुम्हाला एकदम ताजं, मनाला भिडणारं आणि वेगळं सिनेमॅटिक अनुभवायचं असेल तर घरात गणपती चुकवू नका. सबटायटल्स आहेत, डब्सही आहेत, पण खरी मजा मराठीतच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अजून असेच मराठी सिनेमे, वेगळ्या गोष्टी आणि अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.